दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी येथे महाविकास आघाडीचे दिंडोरी विधानसभेचे इच्छुक उमेदवार संतोष रेहरे यांच्याकडून आज नागरिकांना 12 पानांचे एक वृत्तपत्र वाटप करण्यात आले आहे. या वृत्तपत्रावर महायुतीचे काळे कारनामे अशा हेडलाईनचे व 65 मुद्दे छापलेले वृत्तपत्र नागरिकांना वाटप करण्यात आले आहे. अर्थसंकल्पीय विषमता, वाढता खर्च, कमी वेतन प्रणाली, आर्थिक विकासाची घसरण, सरकारी नोकऱ्यांचे संकट, प्रकल्प स्थलांतर, गुंतवणूक आणि स्टार्टअप कोलमडले, दुष्काळाकडे दुर्लक्ष, फसवी पीक विमा योजना, आयात निर्यात धोरणात सावळा गोंधळ, बळीराजाची आत्महत्या, दुग्ध व्यवसाय संकटात, आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष, मंत्रालय आत्महत्या, आरक्षणाच्या नावाखाली राजकीय पोळी, मराठी अस्मिता धोक्यात, लोककलावंतांकडे दुर्लक्ष, महापुरुषांचा अवमान, मराठी माणसाची गळचेपी, महिला बेपत्ता आणि बलात्कार, आशा आणि अंगणवाडी सेविकांचे हाल कायम यासह 65 मुद्दे छापून महायुती सरकारवर घणाघाती टीका या वृत्तपत्राद्वारे करण्यात आली आहे व दहीहंडी फोडून सरकारचा जाहीर निषेधही करण्यात आला आहे. यावर अधिक माहिती संतोष रेहरे यांनी दिली आहे.
हे या ठिकाणी महायुती सरकारने जे मागील काळात जे सरकार म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधात असतील, महाराष्ट्राच्या जनतेच्या विरोधात जे विरोधी निर्णय घेतले त्या संदर्भात त्यांचे कारनामे आहेत. त्या पेपरमध्ये आम्ही आज सगळ्यांना वाटत आहोत. या ठिकाणी दहीहंडी फोडून सरकारचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. आज बघितलं असेल शेतकऱ्यांविषयी कुठल्याही प्रकारचा सरकारने निर्णय घेतलेला नाही. कर्जमाफीची फक्त तुटपुंजी घोषणा केलेली मागच्या काळात, परंतु कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला नाही. बघ या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील अनेक प्रकल्प गुजरातला हलवले गेले. आणि शिक्षणाचा विषय जर असेल, आता बरेच एक 10-15 दिवसापासून आदिवासी बांधवसुद्धा आंदोलन करतायत. म्हणजे सरकारला ज्यावेळेस विधेयक निर्णय घ्यायची वेळ येते त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा सरकार निर्णय घेत नाही. आणि म्हणून या ठिकाणी सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी दहीहंडी फोडून सरकारचा निषेध केला आहे. येणाऱ्या काळात या ठिकाणी महायुती सरकारचं सरकार जाऊन महाविकास आघाडीचं सरकार कसं येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. म्हणून परमेश्वराला विनंती करतो या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार येत्या काळात यावं. त्याच ठिकाणी आम्ही हे सरकारचे काळनामे म्हणून पत्र वर्तमानपत्र वाटत आहोत.
संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.